तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताय का? आणि करत असाल तर कधी विचार केलाय का की या सगळ्यांवरती कुणाचं नियंत्रण आहे किंवा कोण खात्री करतंय की गुंतवणूकदारांची फसवणूक होऊ नये आणि ते सुरक्षित राहावे? तर याचं उत्तर आहे SEBI, Securities and Exchange Board of India. नमस्कार मंडळी, मी अनिता आणि आज आपण बघणार आहोत शेअर बाजारातील सगळ्यात महत्त्वाची संस्था सेबीबद्दल. SEBI म्हणजे काय? N S E B S E सारख्या स्टॉक एक्सचेंजेसवरती SEBI कशा पद्धतीने नियंत्रण ठेवते, त्याचबरोबर फसवणूक करणाऱ्या कंपन्यांवरती कशा प्रकारे कारवाई करते, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण सविस्तर आणि अगदी सोप्या भाषेत बघणार आहोत. प्रत्येक गुंतवणूकदारांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजेच यापुढे येणारे जे स्टॉक मार्केट आणि फायनान्स संबंधीचे नवनवीन व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग सुरुवात करूया.
तर आपण सगळ्यात अगोदर समजून घेऊया की SEBI म्हणजे काय. Securities and Exchange Board of India ही एक रेग्युलेटरी बॉडी आहे जी शेअर मार्केट, म्युच्युअल फंड इत्यादीला काय करते, रेग्युलेट करते. आता SEBIची स्थापना खरं तर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला झाली होती, पण कायदेशीररित्या जे अधिकार आहेत ते एकोणावीसशे ब्याण्णवला मिळाले होते, SEBI ॲक्ट एकोणीसशे ब्याण्णवनुसार. आणि तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की SEBIचं जे हेडक्वार्टर आहे ते कुठे आहे, मुंबईला आहे. ठीक आहे. आता SEBIची काही उद्दिष्ट आहेत बघा, तर ती आपण डिटेलमध्ये तसं पुढे पाहणारच आहोत. जसं की गुंतवणूकदाराचं संरक्षण खूप महत्त्वाचं उद्दिष्ट आहे, बाजाराचं नियमन, बाजाराचा विकास. ठीक आहे. आता का गरजेचे आहे SEBI? बघा, शेअर बाजारामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत, जसं गुंतवणूकदार असेल, आपण गुंतवणूक करतो वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर खरेदी करून, ब्रोकर असेल, कंपन्या असेल, म्युच्युअल फंड असेल, तर हे जर नियंत्रणात नसेल तर काय होईल, Insider trading, price manipulation, fraud activity हे काय झालं असतं, वाढलं असतं. मग हे सगळं थांबवण्यासाठी काय आहे, SEBI आहे, बरोबर. आता SEBIचे जे मुख्य कार्य आहेत किंवा उद्दिष्ट आहेत ते आपण वन बाय वन बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर जसं मी तुम्हाला सांगितलं की खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे काय, तर गुंतवणूकदाराचं संरक्षण करणे. आता बघा, आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो की आपले जे काय भांडवल असेल, कॅपिटल असेल, आपले पैसे असेल, हे गुंतवणूक केल्यानंतर काही वर्षानंतर, काही काळानंतर वाढतील या आशेनेच आपण काय करतो, गुंतवणूक करतो, बरोबर. आणि ते जर सुरक्षित नसेल तर किती अवघड गोष्ट आहे ना. त्यामुळे गुंतवणूकदारांचं संरक्षण करणं ही एक SEBIची खूप मोठी काय आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे इथे पारदर्शक माहिती असते, ती देणं काय आहे, बंधनकारक आहे, बरोबर. फसवणूक रोखणं. आता बघा, मग या सगळ्यामध्ये नेमके कोणते पॉईंट्स येतात. आता बघा, जसे एक्सचेंज असेल, N S E B S E असेल, तर ह्या एक्सचेंजवरती SEBI काय करते, नियंत्रण करते. ठीक आहे. तर SEBIला अधिकार आहे एक्सचेंजकडून कुठल्याही गोष्टींची माहिती मिळवण्याचा. त्याचबरोबर ज्या कंपन्या असेल, मार्केटमध्ये ज्यावेळेस कंपनी लिस्ट केली जाते I P O through, त्यावेळेला सुद्धा SEBI काय करते, त्या सगळ्या गोष्टींची माहिती व्यवस्थित, म्हणजे त्या कंपन्यांकडून ती माहिती व्यवस्थित घेणं, बरोबर.
कुठली एखादी कंपनी जी आहे ती चुकीची माहिती तर देत नाही आहे ना, त्या गोष्टी बघणं, बरोबर. आणि जर एखाद्या कंपनीने काही तशी फसवणूक करण्याचा प्रयत्न केला तर त्या कंपन्यांना सुद्धा काय केली जाते, शिक्षा दिली जाते, त्यांच्यावरती कायदेशीररित्या कारवाई केली जाते. तर ह्या सगळ्या गोष्टी कोण बघतं मग? SEBI बघतो. कारण की आपण ज्या वेळेला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो त्यावेळेला आपली त्या ठिकाणी फसवणूक झाली नाही पाहिजे, आपलं संरक्षण झालं पाहिजे, हा मुख्य उद्देश आहे SEBIचा. ठीक आहे. मग त्यामुळे काय होतं बघा, आता जे ब्रोकर वगैरे असेल, ठीक आहे ना, ते सुद्धा काय केलं जातं, आपल्याला बघावं लागतं SEBI रजिस्टर्ड ब्रोकर आहे का तर, ठीक आहे. कारण की मग SEBI रजिस्टर्ड ब्रोकर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की त्याच्यावरती कुणाचं नियंत्रण आहे, SEBIचं नियंत्रण आहे, बरोबर. मग सगळ्या कंपन्यांना पारदर्शक माहिती देणं बंधनकारक असतं, जेणेकरून फसवणूक व्हायला नको. त्याचबरोबर इथे एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, तो म्हणजे काय की इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्राम हे खूप महत्त्वाचं काम करते SEBI. बघा, वेगवेगळे सेमिनार्स वगैरे SEBIकडून घेतल्या जातात, बरोबर. वेबिनार्स आहेत, वेगवेगळे कॅम्पेन केले जातात, त्याच्यामध्ये SEBI काय करते, त्या प्रोग्राम थ्रू जे गुंतवणूकदार आहे, इन्व्हेस्टर आहे, त्यांच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करण्याचं काम करते. म्हणजे गुंतवणूकदारांची फसवणूक नाही झाली पाहिजे अशा पद्धतीने वेगवेगळी माहिती त्या सेमिनारमध्ये दिली जाते. ठीक आहे. त्याचबरोबर SEBIने आता एक एक्झामसुद्धा फ्री ठेवलेली आहे, जी इन्व्हेस्टरसाठी आहे ती, ठीक आहे. एन I S एमकडून एक्झाम घेतली जाते आणि त्यामध्ये म्हणजे इन्व्हेस्टर अवेअरनेस एक्झाम म्हणता येईल त्याला. त्यामध्ये बघा एन I S एमकडून एक्झाम आहे ती, त्याच्या वेबसाईटवर जर तुम्ही गेले एन I S एमच्या तर तुम्हाला मिळून जाईल. त्याचं स्टडी मटेरियल पण तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल आहे आणि ते एक्झामसुद्धा देण्यासाठी कुठलीही फीस नाही आहे, ठीक आहे. नाहीतर बाकीच्या ज्या एक्झाम आहेत त्या पेड आहेत, पण ही एक्झाम मात्र आता फ्री केलेली आहे आणि त्याची व्हॅलिडिटी दोन वर्षासाठी आहे. तर तुम्ही हवं तर चेक करू शकता, इन्व्हेस्टरसाठीच आहे ते एक्झाम आणि त्याचं जे स्टडी मटेरियल आहे ते खरंच खूप छान आहे. तर तुम्ही डाउनलोड करून घेतलं तर ते जर तुम्ही व्यवस्थित वाचलं, त्याचा अभ्यास केला तर नक्कीच गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला काय होईल, फायदा होईल किंवा ज्या चुका होतात गुंतवणूकदारांकडून त्यासुद्धा टाळल्या जातात. तर असे बरेचसे प्रोग्राम आहे जे SEBI राबवते आणि हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, ठीक आहे. मग लोक ब्लाइंडली काय करतात की कुठेतरी कोणीतरी टिप्स दिला, कोणीतरी माहिती दिली, ठीक आहे, मग जी माहिती दिली त्याच्या आधारावरतीच काहीतरी शेअर बाय करायचे वगैरे, हे सगळं चुकीचं आहे. तर हे होऊ नये यासाठी SEBI काय करते, वेगवेगळे प्रोग्राम्स राबवते, त्या थ्रू अवेअरनेस क्रिएट करण्याचं काम करते गुंतवणूकदारामध्ये, ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे बाजार नियमन, ठीक आहे. म्हणजे काय, रेग्युलेशन करण्याचं काम करते SEBI, ठीक आहे. आता बघा B S E N S E या दोन्ही पण एक्सचेंज जे आहेत, ह्या दोन्ही एक्सचेंज असेल, त्याचबरोबर जे ब्रोकर असेल, सब ब्रोकर असेल, या सगळ्यांना परवानगी देण्याचं काम कोण करते, SEBI करते. म्हणजे एखादा जो ब्रोकर आहे तो ब्रोकरसुद्धा म्हणजे त्याला जी काय लायसन दिल्या जाते ते कुणाकडून, SEBIकडून दिल्या जाते, बरोबर. त्यामुळे प्रत्येक गुंतवणूकदारांनी ही गोष्ट खूप लक्षात ठेवणं गरजेचे आहे. ज्या वेळेला तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करता, ज्या ब्रोकरकडे करता, तो ब्रोकर SEBI रजिस्टर्ड आहे का हे बघणं, ठीक आहे, म्हणजे उद्या चालून जर काही प्रॉब्लेम झाला तर तुमची फसवणूक झाली नाही पाहिजे. तर ही गोष्ट जी आहे ही खूप काळजीने बघणं गरजेचं आहे. नाही तर बरेच लोक काय करतात, आजही जर पाहिलं तर बऱ्याच लोकांची फसवणूक होते वेगवेगळ्या ना नावाने, म्हणजे वेगवेगळ्या कारणांनी, म्हणजे शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचं आमिष दाखवून किंवा काही दाखवून वेगळंच काहीतरी केलं जाते. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींना बळी न पडता तुम्ही काय करायचं, सिम्पल, जर तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल ज्या ब्रोकरकडे, तर तो ब्रोकर SEBI रजिस्टर आहे का हे चेक करणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग ह्या सगळ्या गोष्टींना बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की बी एस ई आणि एन एस ई जे आहे ह्या एक्सचेंजला जे त्यांच्यावरती पण नियंत्रण केलं जातं, त्यांना परवाने देणं, म्हणजे ब्रोकर असेल, सब ब्रोकर असेल, जसं मी सांगितलं तुम्हाला. ठीक आहे, ते सुद्धा काय असले पाहिजे, SEBI रजिस्टर असले पाहिजे. मग त्यांना परवानगी कोण देतं, SEBI देते. ठीक आहे, त्याचबरोबर त्यांना काही नियम SEBIने ठरवून दिलेले आहेत, एक्सचेंजला सुद्धा आणि ब्रोकरला, सब ब्रोकरला सुद्धा. मग एक्सचेंजसुद्धा म्हणजे B S E N S E हे सुद्धा SEBIच्या नियमाचं उल्लंघन करू शकत नाही आणि जर तसं झालं त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर ब्रोकर असेल, सब ब्रोकर असेल, त्यांना सुद्धा काही नियम आहे, त्या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे आणि जर तो नियम मोडला तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई केली जाते. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टींवरती SEBIचं काय असतं, लक्ष असतं. ठीक आहे, त्यानंतर पुढचं महत्त्वाचं बघा उद्दिष्ट जे आहे SEBIचं ते म्हणजे काय की डेव्हलपमेंट, बाजाराचा विकास. आता डेव्हलपमेंट करण्यासाठी काय काय केलं जातं, तर नवीन तंत्रज्ञान आणणं, बरोबर आहे, नवीन नवीन गोष्टी मार्केटमध्ये आणणं, त्याचबरोबर ऑनलाईन ट्रेडिंगला प्रोत्साहन देणं, त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी येतात. आता दिवसेंदिवस बरेचसे बदल होत जातात, आपण बघतोय मार्केटमध्ये ऑनलाईन ट्रेडिंगसुद्धा दिवसेंदिवस खूप सोपी होत चाललेली आहे. तर हे सगळं काय आहे, डेव्हलपमेंटचाच भाग आहे. ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा SEBI खूप चांगल्या पद्धतीने काम करते की जेणेकरून काय आहे नवीन तंत्रज्ञानाचा पण त्याच्यामध्ये आपल्याला फायदा घेता येतो. ठीक आहे, आता बघा SEBIचे जे अधिकार आहेत, पॉवर्स आहेत, त्या कोणकोणत्या आहेत बघा. तर चौकशी आणि तपास करण्याचा अधिकार, म्हणजे क SEBI जे आहे कोणत्याही कंपन्यांना काय करू शकते, चौकशी करू शकते. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की N S E B S ईकडेही SEBI काय करू शकते, डेटा मागू शकते, SEBIला हवं त्या गोष्टी SEBI काय करू शकते, मागू शकते. एखादा I P O असेल आणि त्या I P Ocha इश्यूसुद्धा थांबवण्याचा अधिकार SEBIला आहे. बघा I P O ज्यावेळेस येतो त्यावेळेला कंपनी काय करते, ती सुरुवातीला म्हणजे मार्केटमध्ये यायचं असेल तर I P O आणते, तेव्हा ती SEBIकडे तिची जी माहिती प्रोव्हाइड करते ती माहिती जर SEBIला असं आढळून आलं की कंपनीने चुकीची दिलेली आहे, ठीक आहे, किंवा त्याची जी काही इश्यू असेल, साईज असेल, त्याच्यामध्ये काही कंपनीला म्हणजे कंपनीने चुकीचं दिलेलं असेल, ठीक आहे, तर हे सुद्धा थांबवण्याचं काम काय करते, SEBI करते, जेणेकरून गुंतवणूकदारांचं नुकसान व्हायला नको आणि गुंतवणूकदार फसायला नकोत. ठीक आहे, त्याचबरोबर ब्रोकरचा परवाना रद्द करणे, जसं मी सांगितलं की तुम्हाला ब्रोकरचा परवाना देणं SEBIचं काम आहे, त्याचबरोबर ते रद्द सुद्धा SEBI करू शकते जर नियमाचं उल्लंघन केलं तर. त्यानंतर पेनाल्टी. आता बघा पेनाल्टी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहे, पेनाल्टी कुणालाही लागू शकते. ठीक आहे, ब्रोकरला लागू शकते, एखाद्या गुंतवणूकदाराला सुद्धा लागू शकते. बघा, मी शॉर्ट सेलिंगच्या उदाहरणामध्ये एक पेनाल्टीचं खूप छान उदाहरण दिलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही शॉर्ट करताना म्हणजे से शॉर्ट सेलिंग करता, अगोदर शेअर विकता आणि नंतर खरेदी करता, तर त्यावेळेला जर तुमच्याकडून वेळेत ते बाय नाही झाले तर तुम्हाला SEBIकडून एक पेनाल्टी लागते असं मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर हाही तर म्हणजे त्या पेनाल्टीमध्ये पण सुद्धा काय आहे, SEBIकडूनच ते केल्या जाते. ठीक आहे, म्हणजे तो एक भाग आहे पेनाल्टीचा. त्या पेनाल्टी कुणाला लागू शकते, कंपनीला पण लागू शकते, ब्रोकरला पण लागू शकते, त्याचबरोबर गुंतवणूकदाराला सुद्धा लागू शकते. आणि या सगळ्यांचा उद्देश एकच आहे की कुणाची फसवणूक व्हायला नको. त्यानंतर इनसायडर ट्रेडिंग, मार्केट मॅनिप्युलेशन, ठीक आहे, फाल्स इन्फॉर्मेशन म्हणजे चुकीची माहिती जर दिली तर लाखो कोटींचा दंडसुद्धा SEBI काय करते, लावते कंपन्यांना, जर कंपन्यांनी चुकीची माहिती प्रोव्हाइड केलेली असेल तर. बऱ्याचशा अशा कंपन्या आहे की त्यांना असा दंड द्यावा लागलेला आहे. ठीक आहे, आणि हे सगळं गुंतवणूकदारांसाठी किंवा कुणाची फसवणूक होऊ नये त्याकरिता आहे. आता बघा, SEBIचं जे स्ट्रक्चर आहे, रचना आहे, ती कशा पद्धतीने आहे, शॉर्टमध्ये सांगते मी तुम्हाला की जो चेअरपर्सन आहे तो केंद्र सरकारकडून नेमणूक त्याची केली जाते आणि जे आठ सदस्य आहे त्यामधले दोन जे असतात ते वित्त मंत्रालयाकडून असतात, एक आर बी आयकडून असतो आणि बाकीचे जे राहिलेले आहेत ते केंद्र सरकारकडून निवडलेले असतात. आणि हे सगळे मिळून काय करतात, निर्णय घेतात. त्यामुळे नक्कीच तो काय असतो, गुंतवणूकदारांच्या हिताचा असतो. ठीक आहे, आता अवेअरनेस प्रोग्राम, जसं मी तुम्हाला सांगितलं की अवेअरनेस प्रोग्रामचं उद्दिष्टच आहे की गुंतवणूकदारांना शिक्षित करणे आणि त्यांची फसवणूक टाळणे, आणि खूप महत्त्वाचं आहे. बघा, जर तुम्ही नवीन असाल ना स्टॉक मार्केटमध्ये, तुम्ही SEBIच्या वेबसाईटवर जाऊन बघा, तुम्हाला भरपूर माहिती भेटेल. ठीक आहे, आणि त्याचबरोबर जसं मी तुम्हाला ते आत्ता एक्झामबद्दल सांगितले ना, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही एन I S एमच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. एक फ्री एक्झाम आहे इन्व्हेस्टरसाठी आणि त्याच्यामध्ये जे स्टडी मटेरियल दिलेलं आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्या, व्यवस्थित वाचा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. ठीक आहे, तर ह्या अवेअरनेस प्रोग्राममार्फत पण SEBI भरपूर वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत, प्रोग्राम जे आहेत त्याचं राबवते ते प्रोग्राम, आणि खरंच ते खूप माहितीचे असतात, गुंतवणूकदारांना त्याच्यातून माहिती मिळते, पण हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. ठीक आहे ना, तर तुम्ही त्याच्या वेबसाईटवर जाऊन पण चेक करू शकता. त्यानंतर बघा, आता एक उदाहरण देते साधं तुम्हाला की समजा एखादी कंपनी आहे आणि कंपनीने काय केलेलं आहे की चुकीची माहिती देऊन I P O आणलेला आहे. ठीक आहे, मग SEBIने जर त्याचा तपास वगैरे केला की सेबुला SEBIला आढळून आले की चुकीची माहिती प्रोव्हाइड केलेली आहे, मग त्यावेळेला तो I P O SEBI काय करते, थांबवते आणि त्या कंपनीला दंडसुद्धा लावते. ठीक आहे, म्हणजे त्या ठिकाणी गुंतवणूकदारांचं जे नुकसान होणार होतं ते टाळल्या जाते, कारण I P O येण्यापूर्वीच काय केलेलं आहे, त्याला थांबवलेलं आहे. तर हे एक उदाहरण दिलं. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहे की ज्या SEBI काय करते, बघते, चेक करते आणि जसं काही आढळून आलं तर ते थांबवण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे. मला आता इन शॉर्टमध्ये काय सांगायचं आहे की SEBI जी आहे ती शेअर बाजाराची गार्डियन संस्था आपण त्याला म्हणू शकतो. ती पारदर्शकता राखते आणि नियम पण अंमलात आणते आणि गुंतवणूकदारांना सुरक्षित वातावरण देते. सगळ्यात महत्त्वाचा उद्देश तोच आहे की गुंतवणूकदारांना सुरक्षित वातावरण देणे. तर बघा, ही होती SEBIची माहिती. I hope तुम्हाला हे सगळं व्यवस्थित समजलं असेल आणि तरीही तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. तुमचे कुणी असेल, फॅमिली मेंबर असेल, फ्रेंड्स असेल ज्यांना माहिती नाही या गोष्टी, त्यांच्यापर्यंत तुम्ही काय करा, शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहिती पडेल की अशी काही रेग्युलेटरी बॉडी आहे आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला माहिती नव्हत्या. तर मला एक सांगा की तुमच्यापैकी कुणाला यापैकीच्या काही गोष्टी होत्या की ज्या पहिल्यांदाच ऐकल्या आणि त्या कोणत्या आहेत, तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.